सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा 25 ते 50 टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी 20,000पासून पुढं तर चारचाकी 50,000पासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क 8055810910 आणि 9860785786. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूयात ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या शहापूर इथं जेके नगर चौकात हिट अँड रनचा प्रकार घडला. एका चारचाकी वाहनानं रस्त्यावर असलेल्या सात दुचाकी आणि एक रिक्षाला धडक दिली. यामध्ये चार जण गंभीर जखमी झालेत. जखमींना नागरिकांनी रुग्णालयात हलवलाय, तर घटनास्थळी बघ्यांनी मोठी गर्दी केली होती. इचलकरंजी शहरामध्ये भर दिवसा हिट अँड रनसारखा प्रकार आज 3 वाजता पाहायला मिळाला. शहापूर इथल्या शहापूर जेके नगर चौकात आज रामदास शिंदे यांना आपल्या दारात असलेली चारचाकी वाहन घेऊन शहापूर चौकाकडून जेके नगरच्या चौकाकडे जात असताना त्यांचा गाडीवरील ताबा सुटल्यानं त्यांनी आधी एका रिक्षा चालकाला धडक दिली. रिक्षाला धडक बसल्यामुळं ही रिक्षा एका दुकानात जाऊन घुसली, तर समोरून येणाऱ्या वाहनांना आणि रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या सात दुचाकींना जोराची धडक दिली. यामध्ये चार जण गंभीर जखमी झालेत. अनिल देवकारे, सुहास मुर्तुले, नदाफ चाचा तर अन्य जखमींची नावं समजू शकली नाहीत. या सर्वांवर एका खाजगी रुग्णालयात उपचार सध्या सुरू आहेत. भर दिवसा हा प्रकार घडल्यामुळं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरले, तर अपघात घडल्यानंतर चालक रामदास शिंदे यांनी घटनास्थळावरून पलायन केलं. या चारचाकी वाहनानं सर्व गाड्यांना धडक दिल्यानंतर रस्त्याकडेला असलेल्या एका इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मरला जाऊन गाडी धडकली. त्यामुळं इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर देखील वाकलाय. यामध्ये चारचाकी वाहनासह सात दुचाकी, एक रिक्षाचं मोठं नुकसान झालंय. अपघात होताच नागरिकांनी गर्दी केली होती. अपघातग्रस्त नागरिकांना तातडीनं स्थानिक नागरिकांच्या मदतीनं रुग्णालयात दाखल करण्यात आलं, तर घटनास्थळी राजकीय नेत्यांनी मोठी गर्दी केली होती. घटनेची माहिती मिळताच शहापूर पोलीस घटनास्थळी दाखल होऊन अपघाताची पाहणी करून अपघातग्रस्त गाड्या रस्त्याच्या बाजूला केल्या, तर काही काळ या रस्त्यावरील वाहतूक विस्कळीतही झाली होती. या घटनेची नोंद शहापूर पोलीस ठाण्यात झाली आहे.